नमस्कार, आपण पाहत आहात Kalakunj 24 tas. Kalakunj 24 तासच्या कलाकुंज कट्टा या कार्यक्रमामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तींचा परिचय आपण करून देत असतो. विविध क्षेत्रातील व्यक्तींना आम्ही कलाकुंज कट्ट्यावर आपल्या कर्तृत्वाची माहिती देण्यासाठी आमंत्रित करीत आहोत. ज्यांना कलाकुंज कट्ट्यावर आपली माहिती देण्यासाठी यायचं असेल त्यांनी समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क करावे. कलाकुंज कट्ट्याच्या माध्यमातून आपल्या कार्याचा गौरव आम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. तर मग लवकरच आमच्याशी संपर्क करा. आम्ही आपली वाट बघत आहोत कलाकुंज कट्ट्यावर. नमस्कार, मी महेंद्र देशपांडे. कलाकुंज कट्ट्यावर आज प्रवरेचे पाणी या मासिकाचे संपादक व पत्रकार तसेच समाजसेवक व समुपदेशक म्हणून लोकप्रिय असलेले संगमनेरचे संजय भाऊसाहेब नवले या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी अल्पावधीत उत्तुंग भरारी मारलेली असून विविध क्षेत्रात त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे. या त्यांच्या कार्याची दखल घेऊन आज आपण कलाकुंज कट्ट्यावर त्यांच्या कार्याची माहिती घेण्यासाठी त्यांना कलाकुंज कट्ट्यावरती आपण या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. तर त्यांच्याच शब्दात त्यांच्याचकडून त्यांच्या कार्याची माहिती आपण घेऊया. नवले सर, नमस्कार.
नमस्कार सर.
कलाकुंज कट्ट्यावर आपले मनास्वी स्वागत आहे. सर्वप्रथम आपले पूर्ण नाव, गाव आणि आपलं शिक्षण कुठपर्यंत झालं याची आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात माहिती द्या.
सर, मी संगमनेर तालुक्यातील मालदड या गावचा रहिवासी आहे. माझं शिक्षण MA English असं झालेलं आहे.
MA, okay okay. आपण प्रवरेचे पाणी हे मासिक चालवत आहात. आपल्याला मासिक चालवण्याची प्रेरणा कुठून मिळाली आणि हे मासिक चालवावं असं का वाटलं, किंवा ह्या वृत्तपत्राच्या व्यवसायामध्ये आपण कसे उतरलात?
सर, प्रवरेचं पाणी मुळात मी ज्या भागामध्ये राहतो, ज्या तालुक्यामध्ये राहतो तिथे प्रवरा नदी आहे.
अच्छा.
आणि प्रवरा नदी ही संगमनेर तालुक्याची नव्हे तर आमच्या नगर जिल्ह्याची जीवनवाहिनी आहे.
ओके.
प्रत्येकाच्या रक्तामध्ये प्रवरेचं पाणी आहे, प्रत्येकाच्या डोळ्यात रक्ताचं पाणी आहे आणि प्रवरेच्या पाण्याशिवाय जीवन तिथल्या कुठल्याही माणसाचं नाही. म्हणून अतिशय ज्वलंतशील प्रश्न म्हणून मी प्रवरेचं पाणी हे मासिकाला नाव दिलं.
अच्छा, जीवनवाहिनी म्हणून तुम्ही तिचं नाव घेतलं.
हो. आणि दुसरी गोष्ट, पत्रकारितेमध्ये काम करत असताना साधारणतः मी 10 वर्ष पत्रकारितेमध्ये नोकरी म्हणून काम केलं.
अच्छा.
काही दैनिकांमध्ये केलं, काही साप्ताहिकांमध्ये काम केलं.
अच्छा.
मी सुरुवातीला लोढांच्या लोकयुगमध्ये काम केलं, दैनिक पुण्यनगरीमध्ये काम केलं, कुमार सप्तश्रींच्या सत्याग्रहामध्ये काम केलं, पिंपरी चिंचवड समाचार या विजय आंबाडेंच्या याच्यामध्ये पण दैनिकामध्ये पण काम केलं.
बरं. अच्छा, म्हणजे पुण्याला मध्ये होता तुम्ही?
हो, पुण्याला पण होतो. आणि सर सांगायला हरकत नाही का पुण्यामध्ये असताना नुकताच पुण्यनगरी त्यावेळेस प्रकाशित झालेला होता.
बरं.
आणि पुण्यनगरी हा पेपर त्या काळी मी पिंपरी चिंचवड चौकामध्ये अक्षरशः पहाटे उठून ओरडून विकलेला आहे.
अरे वा. बरं.
अशा पद्धतीनं पत्रकारितेमध्ये झोकून काम करण्याची पद्धत माझी होती.
बरं.
आणि पत्रकारितेमध्ये तुम्ही जे म्हणालात का तुम्हाला ही प्रेरणा कशी मिळाली, तर मुळात मी शालेय जीवनामध्ये साधारणतः 11वी 12वीपासूनच मला पुस्तकं वाचणं, कथा कविता करणं याचा पहिल्यापासून आवड असल्यामुळे कॉलेजची जी स्पंदन नावाची पुस्तकं निघायची त्याच्यामध्ये कविता लिहायचो, काही लेख लिहायचो, ते छापून यायचो, विद्यार्थ्यांना दाखवायचो.
अच्छा. बरं.
त्याचबरोबर जी काही माझ्याबरोबरची मुलं मुली असायची, मी शीघ्र कवी पण असायचो. आता बसलेली समजा मुलं जर म्हटले लिही, आता आम्ही बसले कविता लिही, तर मी त्या कविता लिहायचो, मुलं टाळ्या वाजून त्याची दाद द्यायची.
अच्छा.
आणि त्यातून मला खरे माझे वाचक किंवा प्रेक्षक जे असतील ते माझे त्या वेळी कॉलेजचे मित्र होते.
Very good. अच्छा.
मी कविता लिहिली तर त्याला दाद या हमेशा त्यांच्याकडून मला मिळायची.
बरं. बरं.
मी कथा लिहिली त्याला दाद मिळायची, कविता लिहिली त्याला दाद मिळायची. अशा आणि ते लिखाणसुद्धा कॉलेजचं जे वार्षिक जे स्पंदन आहे त्याच्यातही छापून यायचं. मग मला असं त्याच्यात रुचीने हो उपजत होती आणि त्याच्यातून मला ती एक सवय लागली का नाही आपल्याला या क्षेत्रात काहीतरी करता येईल.
साहित्याची आवड तुम्हाला सुरुवातीपासून होती. अच्छा. अच्छा.
आणि माझा त्या काळचा कॉलेजचा मित्र होता विजय भस्मे म्हणून, आणि हा कॉलेजचा मित्र विजय भस्मे हा मला सांगत होता की तू अरे खूप चांगलं साहित्य लिहितो, तर तू एक काम कर, कुठल्या तरी दैनिकांमध्ये मासिकांमध्ये याच्यामध्ये तुझं छापून आलं पाहिजे, असं कर.
अच्छा.
तर त्या माझ्या मित्रानं संगमनेरच्या त्यावेळच्या संगम संस्कृती या साप्ताहिकामध्ये माझ्या काही कविता त्या विजय भस्मेंनी छापून आणल्या.
बरं.
त्यानंतर तिथलं दैनिक आनंद असेल, त्यानंतर वेगवेगळ्या सार्वमत किंवा वेगवेगळ्या ठिकाणची जी काही वेगवेगळी वृत्तपत्रे होते त्याच्यामध्ये त्या काळातली जे लिखाण छापून यायचं आणि त्यावरून असं वाटायचं नाही अरे या क्षेत्रात आपला काहीतरी आहे, उत्साह वाढत गेला.
उत्तर त्या काळातली त्यावेळेसची. अच्छा. उत्साह वाढत गेला तुमचा त्याच्यावर. बरं बरं.
मग मी कॉलेजचं जेव्हा BAची डिग्री झाल्यानंतर साधारणतः हे लिखाण मी चालूच ठेवलं.
आणि साधारणतः जॉब म्हणून एका संगम संस्कृती ह्या साप्ताहिकामध्ये जॉब म्हणून मी नोकरी करू लागलो. माझ्या पोटाचं किंवा उपजीविकेचं साधन पण आणि कलेची आवड असा दुहेरी संगम म्हणून मी ते करू लागलो.
असं. साधारण किती सालची गोष्ट आहे ही?
ही साधारणतः ही 1991 सालची ही गोष्ट आहे.
अच्छा, ओके.
आणि 91 साली मी त्या गोष्टीला सुरुवात केली आणि उपजीविका प्लस आवड असं ते करत करत मी आणि कॉलेज असं तिहेरी काम केलं.
बरं. आवड असं म्हणून तुम्ही त्या वृत्तपत्र क्षेत्रामध्ये उतरलात.
परंतु घरची परिस्थिती एवढी फारशी चांगली नसल्या कारणानं मला सातत्यानं कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात काम करावं लागत असायचं. मी रात्रपाळीला MIDCमध्ये मलमजुरीच्या कामाला जायचो, दिवसा कॉलेजला जायचो.
अच्छा.
त्याच्यानंतर कॉलेज केल्यानंतर नंतर पुन्हा पुन्हा जसा वेळ मिळेल तसा जॉबला पण जायचो. असा कधी जॉबला, कधी मजुरीला, कधी कॉलेजला, अशा प्रतिकूल परिस्थितीतून मी गेलेलो असायचो.
अच्छा. अशा प्रतिकूल परिस्थितीमधून तुम्ही काढलं सगळं. हां. पुढे आलात. बरं.
त्याचनंतर जेव्हा मी BA झालो, तर BA झाल्यानंतर नाशिकला त्या जे लॉ कॉलेज आहे तिथं म्हटलं आपल्याला वकील व्हायचं.
अच्छा. अच्छा.
वकील होण्याच्या अपेक्षेनं माझा मित्र आणि मी फॉर्म भरण्यासाठी आलो.
बरं.
परंतु घरची परिस्थिती हालाकीची, त्यात घरून प्रोत्साहन नाही. वडिलांनी सांगितलं वकिलाला कोर्ट धुवायला पैसे नसतात, तू वकीलकी करून पुढे काय करणार म्हणजे. आणि हा प्रश्न वडिलांनी उपस्थित केला, अनेकांचे सल्लामसलत, म्हणजे गॉडफादर म्हणा किंवा असं कोणी प्रोत्साहित कोणी केलं नाही.
अच्छा.
त्याच्यामुळं खरं वकील होण्याचं स्वप्न माझं तसंच अधुरं राहिलं.
होतं. हां.
तरीही मी संगमनेर कॉलेजला नंतर लॉ कॉलेज किंवा त्यानंतर संगमनेरचा जे कोर्ट होतं तिथं RB सोनवणेंच्या या वकिलांच्या माध्यमातून ज्युनियरशिप म्हणून 2 वर्ष का होईना मी काम केलं.
हां. अच्छा. काम केलं. अच्छा. बरं.
आणि दुसरी गोष्ट वकिलकीचं ते झालं. त्यानंतर BA झाल्यानंतरच मी 9वी आणि 10वीच्या मुलांना कोचिंग क्लासेस घेऊ लागलो.
अच्छा.
त्याच्यातून 2 रुपये मला मिळाले.
अच्छा.
परंतु मी ज्या दैनिक त्या ज्या साप्ताहिकामध्ये काम करायचो त्या साप्ताहिकाच्या मालकाला असं वाटलं की याचं जर याच्यामध्ये बसताना चांगलं बसलं या क्लासेसमध्ये तर कदाचित मग हा जॉब वगैरे सोडेल की काय, म्हणून माझी ट्रान्सफर सिन्नर या ठिकाणी झाली.
हां. अच्छा. अच्छा.
मी तो जॉब सोडला तिथला आणि सिन्नर या ठिकाणी आलो आणि औद्योगिक वसाहतीमध्ये क्वालिटी कंट्रोलला एका कंपनीमध्ये सुपरवायझर म्हणून जॉब करू लागलो.
अच्छा. अच्छा. बरं.
परंतु कंपनीचं लाईफ हे लिमिटेड लाईफ असतं.
बरोबर आहे.
कंपनी घर, कंपनी घर हे लिमिटेड लाईफ माझ्या पचनी पडलं नाही. मी समाजात वावरणारा माणूस, साहित्यिक माणूस, मला ते कंपनीचं लाईफ परवडलं नाही, तब्येतीलाही सहन झालं नाही, म्हणून ते मी सोडलं.
सोडून दिलं का?
आणि पुन्हा एकदा माझ्या मग नंतर म्हटलं आता काय करायचं, तर पुन्हा वृत्तपत्रामध्ये पुन्हा हिरिरीनं भाग घेऊन लोकयुगमध्ये वगैरे काम केलं.
हां.
आणि ते काम करत असताना मला एक खूप जुन्या काळातले की ज्यांचे शैक्षणिक क्षेत्र मोठं मोठं काम आहे, प्राचार्य गुलाबरावजी जोंधळे सर, की ज्यांच्या स्वतःच्या 4 ते 5 शाळा आहेत, तर त्यांचं शैक्षणिक क्षेत्रातलं पण काम खूप मोठं आहे.
अच्छा. अच्छा.
त्यांचं माझा लिखाणाची माझ्या त्यांना ढब माहिती होती, माझ्या कामाची प्रामाणिकपणाची त्यांना सर्व माहिती असल्यामुळं तर त्यांनी मला प्रोत्साहित केलं, अरे तू एवढं काम करतो, एवढं तुझ्या गट्स आहे, तर तू काहीतरी कर.
ओके.
तर त्यांनी मला प्रवरेचं पाणी हे मासिक चालवायला खरी प्रेरणा त्यांनी मला दिली आणि ती प्रेरणा हो तिथून मला ती प्रेरणा मिळाली.
अच्छा. तिथून ते म्हणजे हे चालू होतं ऑलरेडी का तुम्हीच चालू केलं हे?
नाही, त्यानंतर चालू केलं मी प्रवरेचं पाणी.
अच्छा, त्यानं.
त्या गुलाबराव जोंधळ्यांनी टायटलचं सुद्धा मी त्यांच्याशीच बोललो आणि तिथून पुढं हो हो सुचवलं आणि दोघांचं एकमत घेऊन तिथून पुढे चालू केलं.
अच्छा, म्हणजे तुम्ही सुचवलेलं नाव आहे, तुम्हीच सुचवलं. अच्छा.
आजही ते माझे कार्यकारी संपादक म्हणून तेव्हापासून आज हो हो त्यांना बरोबर घेऊन आज हो सुरू झालं ना, आजही बी त्यांच्याबरोबर मी ते कार्यकारी संपादक म्हणून आज ते आजही माझ्याबरोबर आहेत.
अच्छा, त्यांच्याबरोबरीने तुम्ही त्यांना बरोबर घेऊन तुम्ही हे सुरू केलं. तिथून तुमचा हा प्रवरेचा पाण्याचा प्रवास सुरू झाला. म्हणजे तुम्ही मासिक, ते मासिक म्हणून चालू केलं, ते आज मासिक म्हणून चालवता तुम्ही.
अशा पद्धतीनं हो मासिक म्हणून, हो आजही मासिक म्हणूनच चालवतो.
बरं.
आणि विशेषतः सर दिवाळी अंक निघतो.
आणि दिवाळी अंक पण निघतो तुमचा त्याचा.
माझ्या 4 दिवाळी अंकांना विविध राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले सर.
Very good, आनंदाची.
त्याच्यानंतर मी जे काही वेगवेगळे प्रकाशनं केलेत, विशेषतः कृषी डायरी, कृषी डायरी तर ही महाराष्ट्रभर गाजली सर.
हां. अच्छा.
त्याच्यानंतर आरोग्य डायरी, त्यानंतर सरपंच डायरी, दुग्ध डायरी, अशा वेगवेगळी प्रकाशनं ही महाराष्ट्रात गाजली.
हां.
विशेषतः दुग्ध डायरीमध्ये मी जे काही दूध व्यवसायाशी निगडीत जो प्रोजेक्ट केला, तर ती डायरी जी शेतकऱ्यांपर्यंत दूध उत्पादन पोहोचवली, तर त्याचं महाराष्ट्रभर कौतुक झालं.
अच्छा.
विशेषतः त्या काळातही दूध भेसळचा जो प्रकार समोर आला, माझ्या एका जाणकार वाचकानं त्याच्यामध्ये लेख लिहिला होता दूध भेसळीवर, आणि तो लेख महाराष्ट्रभर गाजला आणि त्या लेखामुळे दूध भेसळ ही महाराष्ट्रातली उघड झाली.
हां. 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 बरं.
तो एक अतिशय आठवणीतला तो क्षण आहे सर.
अच्छा. Very good. म्हणजे चांगला महत्त्वाचा विषय तुम्ही त्याच्यातून हाताळला, त्याच्यामधून हाताळला होता.
महत्त्वाचा विषय तो हाताळला गेला.
बरं बरं.
आणि अजून महत्त्वाचा विषय असा सर की जेव्हा आम्ही अण्णा हजारेंना भेटायला गेलो, त्यांच्या दिवाळी अंकावर त्यांचं मुखपृष्ठ असलेला दिवाळी अंक आम्ही त्यांच्या हस्ते प्रकाशनासाठी राळेगण सिद्धीला गेलो आणि त्यांना भेटलो, त्यांना ते दाखवलं.
व्हेरी गुड. बरं.
दाखवल्यानंतर अतिशय आनंद झाला आणि तो विषय खूप छान मानला होता. ते लोकशाही आणि लोकशाहीचं धनुष्य त्यांच्या हातात असं दाखवले ते मुखपृष्ठ त्याच्यात होतं. तर त्यांनी अतिशय प्रेमानं आणि अंतरात्म्यापासून पाठीवर हात ठेवून सांगितलं, बाळा तू खूप मोठा होशील, खूप पुढं जाशील, तू असंच तुझं काम प्रामाणिकपणे कर, तू असंच काम कर.
मनापासून
त्या मनापासून त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी त्या दिलेल्या शुभेच्छा आजही माझ्या स्मरणात आहेत.
अच्छा. आणि अविस्मरणीय क्षण होता.
अविस्मरणीय क्षण होता. आणि दुसरा अविस्मरणीय क्षण माझा सर असा आहे का सिंधुताई सपकाळ या अनाथांच्या माय म्हणून मला पहिल्यापासून भावल्या, त्यांचं व्यक्तिमत्व भावलं, त्यांची पुस्तकं वाचली, त्यांची चित्रपटही बघितली आणि त्यांना माणसात देव असतो, देव कुणी पाहिला का नाही पाहिला हे माहीत नाही, परंतु माणसात देव असतो हे मला सिंधुताई सपकाळांमुळं मला ते जाणवलं आणि मी त्यांना देवाच्या ठिकाणी पहिल्यापासून मानत राहिलो.
Very good.
आणि अशा व्यक्तीला समक्ष भेटायला मिळतं, अशा व्यक्तीच्या हस्ते आपल्या दिवाळी अंकाचं प्रकाशन होतं, हाही क्षण माझ्या दृष्टीने अतिशय अविस्मरणीय होता.
बरोबर.
मी त्यांना भेटलो आणि दिवाळी अंकाचं प्रकाशन करताना त्यांची चेहरा अतिशय हसतमुख झाला आणि जणू काही तो चेहरा आशीर्वादमय तो चेहरा होता सर त्यांचा.
अच्छा.
आणि त्यांनी माझ्याकडे बघून डोळ्यात अगदी पाणी आणून सांगितलं, बाळा अरे मी एवढी मोठी नाही आहे, तुम्हाला ह्या पहिल्या पानावर हे केलं, तुझा प्रामाणिकपणा, तुझं काम खूप मोठं होईल, तू खूप मोठा माणूस होशील. आणि त्यांचा आशीर्वाद मला देवापेक्षा सुद्धा कमी वाटला नाही. हा एक माझ्या दृष्टीनं सर अविस्मरणीय क्षण होता, महत्त्वाचा क्षण होता.
हा एक मोठा महत्त्वाचा क्षण होता,
आणि कृषी डायरी ज्यावेळी मी केली सर, तर कृषी डायरीमध्ये असं लक्षात आलं का कागदावरचं ज्ञान आणि प्रत्यक्षातलं ज्ञान याच्यामध्ये खूप फरक असतो.
अच्छा.
मी जेव्हा शेतकऱ्यांच्या शेतावर जायचो, शेतकरी टमॅटोमध्ये वेगळे उपक्रम करायचे, वांग्यामध्ये वेगवेगळे उपक्रम करायचे, तर वेगवेगळे प्रयोग करायचे.
अच्छा.
आणि आधुनिक शेती करायचे. पारंपरिक शेतीपेक्षा आधुनिक शेतीवर शेतकऱ्यांनी जो भर दिला ते बघण्यामध्ये एक वेगळा आनंद असायचा. आणि मग त्या शेतीमध्ये बघताना तो शेतकरी ज्या आदराने सांगत असायचा, ज्या भावनेने सांगायचा, ज्या विश्वासाने सांगायचा, ते कितीतरी मनाला भावायचं.
बरं.
आणि त्याचा तो रिस्पेक्ट बघून, त्याचा ते आदर तिथे बघून आपण पत्रकारितेमध्ये काहीतरी चांगलं काम करतोय असा मनाला एक मनस्वी आनंद त्याच्यातून मिळत असायचं.
समाधान
तर तो कृषी डायरीमध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन ज्या मुलाखतीद्वारे जो अनुभव आला तर ते त्यातून ती कृषी डायरी तयार झाली. त्या कृषी डायरीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या व्यथा कथा, त्याच्यानंतर बियाणे कसं असावं, काय असो, सगळ्या पद्धतीची इत्थंभूत माहिती त्या कृषी डायरीमध्ये दिली, का जेणेकरून शेतकऱ्याला त्या माहितीसाठी, शेतीच्या संदर्भातल्या कुठल्याही पिकाच्या माहितीसाठी किंवा कुठल्याही औषधा खतांसाठी वेगळे काही याची गरज पडणार अशा पद्धतीने ती डायरी प्रकाशित केली होती. आणि त्या डायरीच्या प्रकाशनासाठी मला राहुरी कृषी विद्यापीठाचे त्या वेळचे कुलगुरू तुकारामजी मोरे साहेब यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं.
बरं.
त्याचबरोबर त्यावेळी माजी मंत्री बाळासाहेब विखे पाटील यांनी खूप सहकार्य केलं.
ओके.
त्याचबरोबर आमच्या तालुक्याचे आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांनी खूप सहकार्य केलं आणि त्यातून ती कृषी डायरी खूप अशी छान अशी झाली.
थोरात.
न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं ते काम माझ्या हातून घडलं. मलाही खूप मनस्वी आनंद झाला.
आनंद झाला. चांगलं आहे.
कृषी क्षेत्रातला जे काम आहे ते अतिशय उंचीचं काम होतं, तर त्यातूनही खूप माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली.
हां. नवले सर, आपण पत्रकारितेबरोबरच तरुणांमध्ये जनजागृतीसाठी सुद्धा काम करतात, तर तरुणांमध्ये जनजागृतीसाठी नेमकं काय काम करतात हे थोडक्यात आपण सांगावं अशी आमची अपेक्षा आहे.
सर, तरुणांचा विषय असा आहे, आजकाल तरुणांना मार्गदर्शन असं खास असं कोणी करत नाही. राजकीय क्षेत्रात वेगळा, शैक्षणिक क्षेत्रात वेगळं, प्रत्येक अराजकता किंवा तरुणांना खास गाईडलाईन करायला कोणीच नाही. आणि डिप्रेशनमध्ये जाणं, मनोरुग्ण होणं किंवा वेगवेगळ्या समस्या मुलांमध्ये क्रिएट झाल्यात. तर पहिल्यांदा तुमचा आहार चांगला असला पाहिजे, तुमचे विचार चांगले असले पाहिजे. आहार आणि विचार चांगले असले तर मन चांगलं राहील. मन चांगलं राहिलं तर तुमच्यामध्ये एक शक्ती निर्माण होईल. युवक म्हणून तुम्ही काहीतरी चांगलं पॉझिटिव्ह करू शकाल. तुम्ही नेहमी यस असलं पाहिजे, नो नसलं पाहिजे. यसच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या जीवनाची उभारी घेऊ शकता, अशक्य त्या गोष्टी शक्य करू शकता.
बरोबर.
हे मी माझ्या व्याख्यानातून त्यांना, वेगवेगळ्या व्याख्यानातून मी त्यांना सर सातत्यानं सांगत असतो
अच्छा, आणि त्याचं समुपदेशन त्याच्यात करतात.
आणि समुपदेशन करत असतो.
बरं.
ज्याला ज्या पद्धतीने वाटतं त्या पद्धतीने देत असतो मी.
अच्छा, त्याच्यातून तुम्हाला असं वाटतं का मुलांमध्ये जनजागृती निर्माण होते याच्यातून?
सर, त्यातून मला बऱ्यापैकी पॉझिटिव्ह रिझल्ट आले.
बरं बरं, ठीक आहे. मगाशी सर तुम्ही सांगितलं की तुम्ही कॉलेजमध्ये असताना साहित्य लिहित होता, कविता लिहित होतात, लोक मुलांनी सांगितलं की त्या सांगितलेल्या विषयावरती एक तुम्हाला साहित्याची आवड होती आणि तुम्ही तुमच्या अनेक मासिकातून, साप्ताहिकांमधून तुम्ही कविता वगैरे प्रकाशित करत होता. तर पुढे जाऊन तुम्ही साहित्य क्षेत्रामध्ये एक साहित्य कला मंच या संस्थेच्या वतीने सुद्धा काही काम केलेलं होतं, करता आहात, तर त्या संदर्भामध्ये तुम्ही काय नक्की काम करता त्याबद्दल पण थोडक्यात आम्हाला माहिती सांगावं.
सर, मी साहित्य कला मंच हा जो मंच आहे हा अहमदनगर जिल्ह्यापुरता मर्यादित आहे, परंतु त्याच्यामध्ये आता तो जिल्ह्यापुरता मर्यादित न ठेवता त्याचा महाराष्ट्रभर विस्तार करण्याचा एक मनोदय आहे.
अच्छा. हां हां. बरं. हा, म्हणजे काय तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप आहे का की संस्था आहे?
आणि नाही नाही नाही, मंच म्हणजे संस्था, व्हॉट्सअप ग्रुप नाही, संस्था आहे.
संस्था आहे. बरं. संस्थेच्या माध्यमातून काय काय उपक्रम चालवता तुम्ही त्याच्यात?
तर संस्थेच्या माध्यमातून सर आत्तापर्यंत आम्ही नवोदित कवींचं कवी संमेलन घेणं, त्याच्यानंतर साहित्य संमेलनं घेणं, त्याचबरोबर शाळा कॉलेजवर जाऊन कविकट्टा घेणं किंवा मुलांमध्ये आमच्या ग्रुपनं तिथं कविता सादर करणं, त्याचबरोबर महिलांसाठी काम करणं, महिला सबलीकरणासाठी कविता असते त्या कवितांचं कविता संमेलन घेणं, त्याचबरोबर तळागाळातल्या महिलांचा महिला दिनी सत्कार करणं, त्याबरोबर अनाथ निराधार मुलांना खाऊ वाटपाचे कार्यक्रम केलेत, मोठमोठे वृद्ध असतील त्यांच्यापर्यंत जाऊन वाढदिवसाचे कार्यक्रम केलेत, त्यांना मदती केल्यात.
हां. हं, हं. हां. अच्छा. बरं. बरं. हां.
वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम आम्ही काही ना काही सातत्याने त्यातून करत असतो.
अच्छा, या मंचाच्या माध्यमातून आपण म्हणजे तुम्ही सामाजिक उपक्रमसुद्धा करता, साहित्यिक उपक्रम पण करतात, स्पर्धांचे पण आयोजन करत असतात वेगवेगळ्या.
हो, मंचाच्या माध्यमातून करत असतो. हो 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 सर, हो सर.
बरोबर. त्याचप्रमाणे आता तुम्ही मगाशी सांगितलं की तुम्ही शेतकरी डायरी काढली होती, दूध उत्पादक डायरी काढली होती, अशी अजून काही प्रकाशनं तुमची आहेत का ह्याच्यामध्ये? काही प्रकाशनं केले काढली आहेत का?
सर, अलीकडच्या काळामध्ये साधारणतः मी माझा कॅलेंडर, नवीन वर्षाचं कॅलेंडर, प्रवरीचं पाणी नावाचं कॅलेंडर असतं,
हां. अच्छा. अच्छा, दिनदर्शिका.
दिनदर्शिका, तर ती दिनदर्शिका सुरुवातीला छोट्या स्वरूपात होती, परंतु आता सांगायला हरकत नाही सर, अभिमानानं सांगतो, किमान संगमनेर आणि अकोला या दोन तालुक्यामध्ये माझी ही दिनदर्शिका घरोघरी पोहोचलेली आहे, एवढी ती लोकप्रिय झालेली आहे.
अच्छा. अरे वा. बरं बरं.
त्याचबरोबर सातत्यानं काही देवस्थानचे अंक काढणं, आता अलीकडेच आमच्या भागामध्ये अकोले तालुक्यामध्ये लिंगेश्वर महादेव म्हणून खूप पुरातन काळातलं धार्मिक स्थळ आहे, त्याच्या स्मरणिका किंवा त्याची विशेषांक आम्ही काढले तर त्याची पुण्यापर्यंत किंवा जवळजवळ अर्ध्या महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे.
अच्छा. बरं. हां. हां.
असे आणि सातत्यानं पुरवण्या काढणे, डायऱ्या काढणे, विशेषांक काढणे, त्याचबरोबर दर महिन्याचं तर मासिकही असतंच आहे आणि दिवाळी अंकही असतो आणि 12ही महिने आम्ही बिझी असतो सर.
काही ना. अच्छा. असतंच. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा. अच्छा, त्याच्या व्यतिरिक्त. Very good. म्हणजे प्रकाशन हा प्रकाशनामध्ये तुम्ही पूर्ण स्वतःला झोकून दिलेला आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही हे करत असतात.
आणि सोशल हो हो हो
आता तुम्ही मगाशी सांगितलं की तुम्ही तुमच्या संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रम घेत असतात. जसंच आपण वाढदिवस सुद्धा आपण साजरा करत असतो, प्रत्येकजण वाढदिवस जवळजवळ साजरा करतो, फॅमिलीवर साजरा करतो, पण तुम्ही तुमचा वाढदिवस पण काही वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात असं आमच्या माहितीमध्ये आहे. तर तो वाढदिवस कशा पद्धतीने आणि कुठे साजरा करतात त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
सर, वाढदिवस मी माझा वाढदिवस नव्हे तर आमच्या साहित्य कला मंचाची जेवढी काही मंडळी आहेत तर ते सर्वच, तर त्यांचा वाढदिवस कुठंतरी वृद्धाश्रमामध्ये
बरं. हां. अच्छा.
केक कापून न करता खाऊ घेऊन त्यांच्यामध्ये मिळून मिसळून त्यांना वाटून त्यांच्याबरोबर आनंद साजरा करून केला जातो.
हां. बरं. अच्छा.
अशा पद्धती कधी वृद्धाश्रमात, कधी अनाथ आश्रमात, अशा पद्धतीने केला जातो तो.
हां. हां. अच्छा.
म्हणजे एक विधायक कामातून तो केला जातो.
अच्छा. असं आहे. म्हणजे काहीतरी एक समाजाच्या आदर्श निर्माण करायच्या दृष्टीने वाढदिवसाचा उपयोग तुम्ही केला जातो.
हो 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 हो
केवळ एक मनोरंजनासाठी घरचा कार्यक्रम म्हणून न करता तो सामाजिक उपक्रम म्हणून करत होता.
हो, सामाजिक उपक्रम म्हणून कर.
बरं. आता तुम्ही पत्रकार म्हणून सुद्धा समाजामध्ये वावरत असतात. पत्रकाराच्या दृष्टीने सामाजिक उपक्रमामध्ये कुठे आणि कसे सहभागी होत असतात तुम्ही?
सर, पत्रकारितेमध्ये काम करत असताना
आणि आणि किती वर्षापासून तुम्ही हे काम पत्रकारितेचं काम करतात?
मी साधारणतः 30 वर्षापासून सर पत्रकारितेमध्ये काम करतो. पत्रकारिता हा व्यवसाय न समजता मी एक वसा समजतो सर.
अरे वा.
हो. आणि वसा समजत असताना जिथं आंदोलन असेल तिथं सहभागी होणं, कुठं आरोग्य शिबिर असेल तिथं गरजूंना लाभ मिळवून देणं, विविध कुठल्या ना कुठल्या कुठल्या ना कुठल्या सामाजिक प्रश्न घेऊन ते सोडवण्याचा प्रयत्न करत राहणं.
चांगलं आहे, चांगलं आहे. मगाशी तुम्ही उल्लेख केला की तुम्ही विद्यार्थ्यांना कोचिंग क्लासेसमधून शिकवत होतात. ते आत्ताही अजूनही तुमचे कोचिंग क्लासेस चालू आहेत का? आणि कोणत्या विद्यार्थ्यांना त्या कोचिंग क्लासमधून कितीचे शिकवणं चालू आहे तुमचं?
नाही सर, मी 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांना 2च वर्ष शिकवलं.
अच्छा.
माझ्या काही घरगुती अडचणीमुळे किंवा आर्थिक अडचणीमुळे मला ते पुढे चालू ठेवता नाही आलं.
अच्छा. बरं. अच्छा.
तर मी ते 2च वर्ष एक शिक्षकही होण्याचा एक मनस्वी स्वतःला आनंद म्हणून मी ते केलं, समाधानासाठी केलं, परंतु मला ते एक बिझनेस म्हणून नाही करता आलं पुढे ते.
अच्छा, अच्छा, अच्छा. एक समाधानासाठी. बरं. अच्छा, अच्छा. बरं, बरं. ठीक आहे. तुम्हाला एक तो एक शिक्षकाचा एक अनुभव घेण्यासाठी तुम्ही त्याच्यातून उतरला होतात.
हो
बरं. आता मला सांगा, आपल्याला आतापर्यंत काय कोणते कोणते पुरस्कार मिळाले, महत्त्वाचे काय पुरस्काराबद्दल काय सांगू शकाल तुम्ही?
सर, मला एक आदर्श पत्रकार पुरस्कार पण मिळाला.
बरं.
त्याचबरोबर महाराष्ट्र रत्न हा एक पुरस्कार मला मिळालेला आहे OBC फाउंडेशनच्या माध्यमातून, आणि दिवाळी अंकांना ते पुरस्कार मिळालेलेच आहेत.
हां. अच्छा. हां. अच्छा.
तर मी पुरस्कारापेक्षा कामाला महत्त्व देणारा माणूस आहे सर.
अच्छा.
पुरस्कार मिळतात, मिळो अगर न मिळो, परंतु आपण आपलं काम करत राहणं याला जास्त महत्त्व मी देतो सर.
बरोबर आहे. पुरस्कारामुळे प्रेरणा मिळते, काम करायचा उत्साह मिळतो आणि आपल्याला एक समाजाची पावती मिळते, आपण केलेल्या कामाला एक पावती मिळत असते. हं. आता मला एक सांगा की आपण हे जे एवढं सगळं काम करत असलात, एवढं मोठा एक पल्ला गाठलेला हा सगळा, ह्या सगळ्याच्या पाठीमागे आपलं कुटुंब आपल्याला सपोर्टचा पण सहभाग असतो. तर ह्या सगळ्या मागे जर आपला असलेला आपल्या ज्या कुटुंबाचा जो सहभाग आहे, तर त्या आपल्या कुटुंबाबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती जाणून घ्यायची इच्छा आहे. आपल्या कुटुंबाबद्दल थोडक्यात, तुमच्या मिसेसबद्दल, तुमच्या मुलांबद्दल काय माहिती सांगाल? तुमच्या मिसेसचं नाव?
सर, मी मुळात शेतकरी कुटुंबात जन्माला आलेलो.
अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून माझी आई हीच माझ्या दृष्टीनं तशी प्रेरणा आहे.
अच्छा. अच्छा.
आणि तिनंच मला घडवलेलं आहे.
बरं.
आणि राहिला प्रश्न, मला एक भाऊ एक बहीण आहे.
अच्छा.
त्यांचाही प्रपंच त्यांच्या पद्धतीने व्यवस्थित चालू आहे.
बरोबर.
मला दोन मुलं आहेत.
बरं.
मोठा मुलगा कॉम्प्युटर सायन्सच्या सेकंड इयरला आहे.
बरं.
आणि दुसरा मुलगा दहावीला आहे.
दहावीला, अच्छा, बरं.
आणि माझ्या कामामध्ये सर्व कुटुंबाचा सहभाग आहेच.
आहेच.
तो काही नाकारता येत नाही.
येत नाही, ठीक आहे. तेच, कारण शेवटी आपण जेव्हा समाजामध्ये वावरतो तेव्हा आपल्याला पाठीशी जर आपलं कुटुंब असेल तरच आपण समाजामध्ये चांगलं पण काम करू शकत असतो.
प्रथम कुटुंब, समाज हा सर्व त्याच्यातला तो भाग आहे सर.
अच्छा. आपल्याला आपल्या आयुष्यातील मगाशी तुम्ही एक दोन महत्त्वाचे क्षण, आठवणीतले काही क्षण सांगितले, तसे अजून काही आठवणीतले जे क्षण आहेत की जे कायम स्मरणात राहतील असे काही आठवणीतले क्षण सांगता येतील का अजून?
सर, सर्वात महत्त्वाचा भाग असा आहे, आपण जेव्हा मानवी जीवन जगत असतो तेव्हा संकट, सुखाच्या आठवणी, दुःखाच्या आठवणी ह्या भरपूर येतच असतात. परंतु मी यातून एक शिकलो सर, की जेव्हा संकटे येतात तर संकटांना जर आपण संधी म्हणून जर स्वीकारलं तर त्यातून आपलं व्यक्तिमत्व परिपक्व घडतं.
हां, बरोबर.
आणि जर संकटांना जर आपण एक बोज म्हणून जर हे केलं तर आपण आपलं लाईफ उद्ध्वस्त पण होऊ शकतो.
अच्छा,
तर माझ्या आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी घडून गेल्यात का ज्या या ठिकाणी सांगता येण्यासारख्या नाही आहेत.
बरोबर आहे.
नातं कसं असतं, नात्यातली लोकं कशी वागतात, प्रतिकूल परिस्थितीत कशी वागतात, अनुकूल परिस्थितीत कशी वागतात, अडचणीत कशी आणतात आणि अडचणी सॉल्व्ह झाल्यानंतर कशी वागतात, म्हणजे मुखवटे ओळखायला सर शिकलो मी.
बरोबर. माणसाचा चेहरा
माणसाचा चेहरा ओळखायला शिकलो.
अच्छा.
आणि आपल्यात जर प्रामाणिकपणा असेल, आपल्या सचोटी असेल आणि आपल्या जर प्रामाणिकपणा असेल सर, तर आपल्याला भीती नाही.
बरोबर आहे. कसं हे महत्त्वाचं आहे. आणि शेवटी समाजात वावरताना आपल्याला समोरच्या माणसाला जर ओळखता आलं तर आपण समाजामध्ये चांगल्या पद्धतीने काम करू शकतो.
आणि दुसरा पण सर मी असं सांगू इच्छितो का मगाशी पण मी उल्लेख केला सर, मी मंदिरांमध्ये देव बघणारा माणूस नाही आहे, मी माणसामध्ये देव बघणारा माणूस आहे.
बरं.
आणि माणसानं माणसासारखं वागावं आणि माणसानं प्रेमानं वागावं.
बरं.
प्रेम असेल, माणुसकी असेल तर जगामध्ये आनंदच आहे.
अच्छा.
म्हणून माझे विचार संत ज्ञानेश्वरांशी निगडीत आहे, संत तुकारामांशी निगडीत आहे, ज्ञानेश्वरांशी निगडीत आहे.
हां, अच्छा.
ज्ञानेश्वरांनी म्हटलेले हे विश्वशी माझे घर.
हो.
आणि गाडगे महाराजांनी अंधश्रद्धेला थारा न देता प्रॅक्टिकल जीवन शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचाही मी माझ्या जीवनात हां.
म्हणजे संत महंतांचे जे सगळे विचार आहेत ते तुम्ही प्रत्यक्षात आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न तुमच्या आयुष्यात केलेला आहे.
हो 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 नक्कीच सर, नक्कीच सर.
म्हणून तुमच्या यशामध्ये या सगळ्यांचा पण सहभाग आहे आणि म्हणून आज तुम्ही अतिशय कमी वेळामध्ये अतिशय मोठं यश तुम्ही या ठिकाणी मिळवलेलं आहे. आज आपण संजय नवले यांच्या यशाची गाथा आज कलाकुंज कट्ट्यावरून आपण आपल्यासमोर ऐकलेली आहे. आज आपल्याला कळालं असेल की संजय नवले यांनी आपला कर्तृत्व कशा पद्धतीने त्यांनी आज त्यांच्या यशाचा हा रथ कसा पुढे नेलेला आहे. आणि आपण कलाकुंजच्या वतीने सर आपल्याला आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. आपण असेच पुढे यशस्वी हो आणि अजूनही आपण आपली कारकीर्द चांगली आणि मोठी व्हावी आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण एक यशस्वी संपादक, यशस्वी पत्रकार आणि एक यशस्वी व्यक्तिमत्व म्हणून लोकांपुढे यावं ही आपल्याला आमची शुभेच्छा आहे. आणि धन्यवाद. आज आपण कलाकुंजच्या कट्ट्यावर आला त्याबद्दल आपले मनापासून आभार.
धन्यवाद सर. धन्यवाद सर.
धन्यवाद.